नमस्कार. शिक्षण सप्ताह दिवस सहावा, वार शनिवार, दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस. Eco Club for Mission Life Day. तर शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि हॅश प्लांट फॉर मदर या अभियानांतर्गत विद्यार्थी, त्यांची माता आणि धरणी माता यामधील नाते मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमाचे शनिवार दिनांक सत्तावीस सात म्हणजे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजन करणे. नेमके करायचं काय या दिवशी या ठिकाणी आपण पाहूया. वृक्षारोपण मोहिमेचे दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करावे. म्हणजे वृक्षारोपण आपल्याला त्या दिवशी का करायचं आहे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणे आणि मोकळ्या जागेत वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निदर्शनानुसार प्रत्येक शाळेने किमान पस्तीस रोपे लावावीत. बघा, पस्तीस रोपे लावावीत. विद्यार्थ्यांनी त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग. विद्यार्थ्यांनी त्यांच्या मातांचे गट करावेत आणि त्या गटामार्फत एकत्रित रोपे लावावीत. यामुळे विद्यार्थी, त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामध्ये नाते मजबूत होईल. नावांचे फलक लावणे. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावांचा फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ लावावा. रोपांचे संगोपन करण्यासाठी जबाबदारी देणे. विद्यार्थ्यांना त्यांनी लावलेल्या रोपांचे संगोपन करण्यासाठी इको क्लबचे शिक्षक, अध्यक्ष, सदस्यांनी आवश्यक मार आवश्यक मार्गदर्शन करावे. विद्यार्थ्यांमध्ये रोपां रोपांचे संगोपन करण्यासाठी आवश्यक जबाबदारीची जाणीव निर्माण होण्यासाठी त्यांनी लावलेल्या रोपांना पाणी, पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळेल याची खात्री करून घ्यावी. वरील उपक्रमाच्या अनुषंगाने जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करणे. शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे जिओ टॅग केलेले फोटो, सहभागी विद्यार्थी, लावलेल्या रोपांची संख्या शिक्षण सं शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्या खालील गुगल ट्रॅकवर लिंकवर अपलोड करावेत. ही लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, परंतु याला क्लिक केल्यानंतरही ही याच्यावर खूप ट्रॅफिक आहे, ओपन होत नाही, तरी मी याची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आणि जिओ टॅग केलेला फोटो म्हणजे जो आपला लोकेशनचा कॅमेरा असतो बघा, त्याच्यावर डेट, टाईम वगैरे लिहून येते. म्हणजेच जे G P S map camera, या कॅमेऱ्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तो कॅमेरा डाउनलोड करून घ्या. नंतर सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी देणे. या मोहिमेबद्दल समाजात जाण जाणीव जागृती होण्याच्या व इतरांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाळांनी या दिवशी घेतलेल्या कार्यक्रमाचे photo hash प्लांट फॉर मदर आणि एक पेड माँ के नाम हे हॅशटॅग वापरून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करावेत. या दिवशी आपण जे फोटो घेणार आहोत ते फोटो आपल्या स्वतःच्या फेसबुकवर टाकावे आणि त्याला हॅश प्लांट फॉर मदर आणि एक पेड माँ के नाम असे हॅशटॅग वापरून त्यामध्ये प्रसिद्धी द्यावी त्याला. शाळामध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबतच्या सूचना. आता या सूचना का आलेल्या आहेत विद्यार्थ्यांसाठी, त्या या ठिकाणी आपण पाहूया. आपल्यासाठी मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना करणे, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता का वाढवण्यासाठी ज्या शाळामध्ये इको क्लबची स्थापना केलेली नसेल त्या उर्वरित सर्व व्यवस्थापन व सर्व माध्यमाच्या शाळांनी मिशन लाईफसाठी इको क्लब स्थापन करावेत आणि इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. बघा, जर आपल्या शाळेमध्ये इको क्लबची स्थापना केलेली नसेल तर आता इको क्लबची स्थापना करून घ्या आणि इको क्लबची स्थापना केल्यानंतर इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. याची लिंक मी नोंदणी कशी करतात याची लिंक मी देखील माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो आणि नोंदणी कशी करावी याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. नेतृत्व. शाळेचे मुख्याध्यापक हे मिशन लाईफसाठी इको क्लबचे प्रमुख मार्गदर्शक असतील आणि इको क्लब अंतर्गत सर्व उपक्रमाची आणि शैक्षणिक प्रगतीची देखरेख करतील. हेडमास्टर म्हणजे मुख्याध्यापक. समन्वयकाची जबाबदारी. मिशन लाईफसाठी इको क्लबचे समन्वयक म्हणून कामकाज करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेतील पदवी पदव्युत्तर शिक्षक म्हणजे पी जी टी किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे टी जी टी यांची नियुक्ती करावी. या शिक्षकाकडे इको क्लबच्या दैनंदिन कामकाज आणि समन्वयकाची जबाबदारी देण्यात यावी. हे समन्वयक इको क्लबचे प्रकल्प, शैक्षणिक कार्यक्रम आणि सहभागी यांच्या तपशीलवार नोंदी ठेवून नियमितपणे शाळेच्या मुख्याध्यापकांना पुन पुनरावलोकनासाठी सादर करतील. आता ही नेमकी इको क्लब मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना करायची नेमकी शाळेमध्ये स्थापना कशी करसाल, त्याची रचना कशी आहे, रचना देखील यात दिलेली आहे. इको क्लबचे प्रत्येक इयत्तेतील चार पाच विद्यार्थी घ्या, प्रत्येक वर्गातील चार किंवा पाच विद्यार्थी घ्या. मिशन लाईफसाठी इको क्लबचे अध्यक्ष म्हणून एक विद्यार्थ्याची नियुक्ती करा आणि इको क्लबचा जो अध्यक्ष असेल त्यापैकी एका विद्यार्थ्याचा अध्यक्ष बनवा. शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे एस एम सी सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमाचे सहभागी होण्यास आणि त्यांना पाठिंबा देण्यास प्रोत्साहित करावे. ऊर्जा संवर्धन, जलसं जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्यांची स्थापना करावी. मग यामध्ये ऊर्जा संवर्धन, जलसंधारण आणि कचरा व्यवस्थापन या याच्यावर आधारित उपसमित्या देखील स्थापन करायची आपल्याला.
इको क्लब अंतर इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एक एका बैठकीचे आयोजन करावे. बघा, इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा आणि नियोजन करण्यासाठी प्रत्येक महिन्यातून किमान एक मीटिंग घ्यायलाच पाहिजे. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावेत. बैठकीचे इतिवृत्त इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावेत. अशा प्रकारे आपल्याला हा सहावा दिवस साजरा करायचा आहे. याचे फोटो काढा आणि ते आपल्या नेहमी दिलेल्या लिंकवर, म्हणजे फोटो अपलोड करायच्या लिंकवर ते दर दिवशी आपण करतो त्यामध्ये त्याचा अपलोड करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.